badlapur पूर्वीपासूनच नावाजलेले शहर. छत्रपतींच्या काळात badlapur सुरत कोकण मार्गातील प्रमुख स्थान होते. मुंबईपासून अगदी जवळच असलेल्या बदलापूरपासून काही अंतरावर असलेल्या मुलगाव येथील खंडोबा देवस्थान, kuderan waterfall, चावीच्या आकाराची विहीर, चिखलोली डॅम, बारवी डॅम इत्यादी प्रसिद्ध ठिकाणापैकी धनगर धबधबा व कोंडेश्वर मंदिर हे प्राचीन असून कोंडेश्वर बदलापूरपासून 6 किलोमीटर अंतरावर असून शेअरिंग ऑटो प्रत्येकी 50 रुपये घेते. खरवई, दहिवली, भोज या मार्गे मंदिरापाशी पोहोचता येते.
भोजगाव सोडल्यानंतर आपल्याला दोन रस्ते लागतात. हा जुना रस्ता आहे, हा कोंडेश्वरला जायचा पहिले, पण तो आता धनगर धबधब्यासाठी यूज केला जातो. हा नवीन रस्ता झालेला आहे, इथूनच आपल्याला आता कोंडेश्वरला जायचे.
पावसाळ्यात कोंडेश्वरचे सौंदर्य बघण्यासारखे असते. बाजूलाच धनगर धबधबा हे आणखी एक प्रसिद्ध ठिकाण. येथून वाघबीळ 1 तासाच्या अंतरावर. पावसाळ्यात येथे दोन ओढे एकत्र येऊन मिळतात व रौद्र रूप धारण करतात. काही हौशी लोक या प्रवाहात पोहण्यास जातात व आपले प्राण गमावून बसतात. या 5 वर्षात 70 माणसे बुडून मृत्युमुखी पावली आहेत. नाईलाजास्तव काही काळासाठी हे स्थान पर्यटकांसाठी बंद करण्यात येते.
आत्ता आपण मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला प्राचीन असे शिवमंदिर व नंदी बघायला मिळतो. तसेच काही देवदेवतांच्या मूर्त्या आहेत. बाजूलाच कोंडेश्वर बाबा नावाने प्रचलित असलेले जे साधू संत होते त्यांच्या काही वास्तू आहेत, त्या तुम्हाला दाखवतो.
महाशिवरात्री व श्रावणी सोमवार यावेळी येथे खूप भाविकांची गर्दी असते. भोज, दहिवली, वराडा या गावातील ग्रामस्थांच्या पुढाकाराने हे कार्यक्रम व्यवस्थित पार पाडले जातात. अवधूत निरंजन दास म्हणजे कोंडेश्वर बाबा हे लहानपणापासूनच येथे वास्तव्यास होते. त्यांनी मरेपर्यंत सेवा केली. गावकरींच्या म्हणण्यानुसार त्यांना सिद्धी प्राप्त होती. मंदिरात जर कोणी गेल्यास त्यांना चहा किंवा जेवण ते एक छोट्या पातेल्यात करत असत. कितीही माणसं असली तरी ते जेवण किंवा चहा सर्वांना पुरत असे, कधीही कमी पडत नसे. त्यांकडे एक घोडाही होता, त्यावरून ते प्रवास करत. खोपोली येथील गगनगिरी महाराजांशी ते येथूनच संवाद साधत असत असे सांगण्यात येते.
पावसाळा आताच नुकताच सुरू झाला आहे, त्यामुळे कोंडेश्वर धबधब्यावर आता तरी कुंडामध्ये पाणी थोडं कमी आहे ना. पाठीमागे जर बघत असेल तर दोन कुंड आहेत. हे ज्यावेळी जुलै महिन्यात खूप पाऊस पडतो तेव्हा खूप इथून कुंड असे भरलेले असतात.
मंदिरापासून आपण वरच्या साईडला आल्यानंतर इथे काही छोटंसं कुंड दिसून येतं पाण्याचं. आता पाऊस कमी असल्याने आंघोळीला काही हे जेव्हा पाऊस असतो तेव्हा खूपच जोरात हा ओढा वाहतो.
आता आपण कोंडेश्वर बाबांची समाधी आहे त्या स्थळाला भेट द्यायला चाललोय.
मंदिराच्या बाजूलाच bhoj dam आहे. पावसाळ्यात याचे सौंदर्यही खूप खुलून दिसते.